आज बनवूया पिठलं भाकरी. कढईमध्ये तेल गरम केलं, यामध्ये लसूण, जिरं, मोहरी टाकली आहे. त्यानंतर कढीपत्ता, एक बारीक चिरलेला कांदा, मिक्सरमधून हिरवी मिरची, लसूण याची पेस्ट केली आहे. ही मिरच्यांची पेस्ट तेलामध्ये टाकली. हे सर्व तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे, कांदा लाल होईपर्यंत. आता थोडीशी हळद टाकूया, हळद अर्धा चमचा. आणि यामध्ये आपण एक वाटी पाणी ॲड करूया आणि एक चमचा मीठ, चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊया. मला वाटलं थोडं जास्त लागेल अजून, त्यामुळे मी आणखी थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. खूप छान एकदम झणझणीत मिरच्यांचा वास येत आहे. तर आपल्याला हवे तेवढे पीठ, बेसनाचे पीठ घ्यायचं आहे आणि कोथिंबीर चिरली आहे. तर मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि या गरम झालेल्या पाण्यामध्ये हे बेसन पीठ मी टाकून हलवून घेत आहे. बेसनाच्या ह्या गुठळ्या सगळ्या फोडून घेतल्या आणि त्यानंतर लागेल तसं वरतून हळूहळू पाणी टाकत हलवत राहिल्यावर पहा बेसनातील सर्व पिठाच्या गुठळ्या व्यवस्थित फोडून झाल्या आहे. आणि आता यावरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता हे आपण पाच ते दहा मिनटं झाकून ठेवून शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पाच ते दहा मिनटानंतर झाकण उघडून पाहिलं, पहा थोडंसं खाली चिकट चिकटतं ना पिठलं बेसन, तर ते हलवत राहायचं, नाही तर करपतं. सो मी ते हलवून घेतलं. छान उकळी फुटली आहे थोडीशी पहा.
वाव, एकदम मस्त सुवास येत आहे. खूप छान पिठल्याचा वास पण खूप छान. गरम गरम पिठलं खूप भारी लागतं. थंड झालं की ते एकदम घट्ट होतं ना. तर आपलं पिठलं शिजत आलं आहे, त्याला छान उकळी फुटली आहे. अजून एक दोन मिनटं मी ते झाकून ठेवणार आहे आणि मस्तपैकी मग प्लेटमध्ये सर्व करून खाऊया. तोपर्यंत आपला कांदा चिरून घेऊया. मी तर कांदा चिरून म्हणजे सहसा पिठल्यासोबत हाताने फोडूनच खाते. म्हणजे कसं एकदम गावरान खाल्ल्यासारखं भाकरीवर मस्तपैकी पिठलं घ्यायचं, कांदा हाताने असा फोडायचा आणि मग खायचा. कांदा असा फोडून खाण्यात पण एक वेगळीच मज्जा आहे बरं का. तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करा. लवकर मी एक घास खाऊन बघते. हम्म, खूप छान झाले हा पिठलं, मस्तच एकदम छान लागत आहे. पिठलं भाकरी सर्वांचे फेवरेट डिश आहे. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, लाईक शेअर this video आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.